दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांना आनंदाची बातमी मिळाली आहे. निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार आणि उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर आणि माजी निवासी उपजिल्हाधिकारी क्षमा पवार यांना शासनानं अप्पर जिल्हाधिकारीपदी पदोन्नती देत नवीन नियुक्ती दिली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभागामार्फत निवड सूची कार्य दोन हजार चोवीस पंचवीस उपजिल्हाधिकारी निवड श्रेणी संवर्गात पात्र अधिकाऱ्यांना अपर जिल्हाधिकारी पदी संवर्गातील नियमित पदोन्नती कोट्यातील रिक्त पदावर पदोन्नती आणि पदस्थापना देण्याचे आदेश शासनाचे उपसचिव महेश वरुडकर यांनी मंगळवारी जाहीर केले. यामध्ये निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना अप्पर जिल्हाधिकारी पदोन्नती देत मुंबईच्या उद्योग विभागाच्या मैत्री कक्षाकडे नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचबरोबर उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांना मुंबईच्या झोपडपट्टी प्राधिकरणाचे सचिव म्हणून नियुक्ती देण्यात आली आहे. तर क्षमा पवार यांना महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाचे महाव्यवस्थापक म्हणून नियुक्त करण्यात आलंय. पदोन्नती झालेल्या अधिकाऱ्यांचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अभिनंदन केलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.